हॅलो.
हां, हॅलो.
हां, बोला.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ दादा, बोला.
हां, मी गोव्यावरून बोलतो.
अच्छा, अच्छा. हां, बोला दादा.
हां, माझं नाव ईशान आहे.
बोला.
मी 2 वेळा अनुभव सांगितला आहे.
हो, अच्छा. हां, बोला.
ते मला बायपास झालं ना, अटॅक आला आणि बायपास झालं ते.
हं. हो, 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 हो.
आणि नंतर 21 वर्षानंतर माझी प्रेग्नन्सी राहिली बायकोला.
हं. हो, हो. माहिती आहे, माहिती आहे. आलं लक्षात. तुम्ही फोटो पण पाठवलं होतं वाटतं तुमच्या पूजेचे.
हां. हां, हां.
हं, हं.
मग काय झालं की आम्ही गव्हर्नमेंट डॉक्टरला दाखवलं होतं.
हं, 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 हं.
गव्हर्नमेंट डॉक्टरने सांगितलं की नाही, काही नाही म्हणून.
अच्छा, हां.
मग आम्ही काय केलं की आमच्या म्हणजे ओळखीचा एक डॉक्टर होता, त्याला दाखवूया म्हणून तिकडे गेलो.
हं, हं.
मग तो डॉक्टर आम्हाला सांगितलं की कोणी सांगितलं तुम्हाला नाही म्हणून?
हं, हं, हं. अच्छा, हां.
त्या डॉक्टरने चेक केलं तर सांगितलं आहे म्हणून.
अरे!
आणि त्याने सांगितलं की परत तिकडे जाऊ नकोस, ते इकडेच आम्ही ते करूया म्हणून.
हं, हं. बघा.
मग आम्ही इकडे त्याच्याकडे चेक करून आता 9 महिने झाले.
हं. हां.
9 महिने झाले आणि आम्ही चालूच होतो तो सोनोग्राफी करायला हे चालूच होतं ते.
हां, हां.
पण डॉक्टरनी काय सांगितलं की आम्हाला बरं आहे, मूल बरं आहे म्हणून.
अच्छा. हां, हां.
हां, आणि आता काय झालं, 9 महिने झाले आणि डॉक्टरने सांगितलं काय आता
हं. हं.
बायकोला असं काय धाप मारायला लागली.
अरे, अरे, अरे!
मग धाप मारतामुळे डॉक्टरने सांगितलं काय की दुसऱ्या डॉक्टरला बरोवून लिहून देतो, तिकडे जाऊन बघा.
हं.
तिकडे गेल्यानंतर त्यांनी काहीतरी म्हणजे ते दोन डॉक्टर होते, ते बोलले, काहीतरी बोलले.
हं, हं, हं. हं, हं.
बोलल्यानंतर हिला काहीतरी बायकोला काहीतरी समजलं. मग ती मातशी घाबरल्यासारखी झाली.
अरे, अरे, अरे!
घाबरल्यासारखी झाली, पण काही नाही, त्याने लिहून दिलं रिपोर्ट.
हं.
मग आम्ही आमच्या डॉक्टरकडे आलो आणि डॉक्टरकडे आल्यानंतर आम्ही डॉक्टरकडे दाखवलं.
हं.
म्हणजे डॉक्टरने बरं आहे म्हणून सांगितलं आणि आता आम्हाला घरी जायला सांगितलं.
हं. हां.
लास्ट मग डॉक्टरने काय बोललं ते आता प्रेशर चेक करूया म्हणून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
प्रेशर चेक करायला गेलो तर 180 प्रेशर होता.
अरे, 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 अरे! बीपी.
पण तिला काहीच झालं नाही, काहीच कळत नाही की काय होतं काय नाही.
बापरे!
आम्ही सरळ गेलो आणि डॉक्टरने सांगितलं की तिला ॲडमिट करायला पडणार, कारण नाहीतर बाळाला काहीतरी प्रॉब्लेम बी होणार म्हणून, प्रेशर वाढला आहे म्हणून.
हां, हां, हां. हं. अरे, अरे, अरे! मग अर्जंट डिलिव्हरी केली?
हां, मग डॉक्टरने सांगितलं की ॲडमिट करूया म्हणून. मी बोललो हां म्हणून ॲडमिट कर.
हां.
मग ॲडमिट केलं तर तिकडे गेल्यानंतर 1-2 तासाने ते जे प्रेशर आणखी वाढला, 200 झाला.
हं. हं. हं, हं.
म्हणजे डॉक्टर घाबरले आणि ते डॉक्टरने त्याला इंजेक्शन मारून हे करून ठेवलं.
हं, हं.
आणि नंतर काय झालं की
हं.
प्रेशर थोडं कमी झालं.
हं, हं, हं.
थोडं कमी झालं आणि डॉक्टरने काय सांगितलं की डिलिव्हरी करूया, ऑपरेशन करूया की आता तिचं प्रेशर थोडं कमी आहे, उद्या सकाळी करूया.
हं. हं. हं.
आणि डॉक्टर घरी गेला.
अच्छा. हां.
आणि डॉक्टर घरी गेल्यानंतर आम्ही तिकडेच होतो. तर रात्रीचं किती 12:45 असं वाजलं.
हं. हं.
आणि परत तिला ते चेक करते ना, नर्सी असते ते चेक करते ना, तर परत तिचा 200 झाला.
हो. अय्या! बापरे!
रात्रीचं 200 झाला. नंतर तिने डॉक्टरला फोन मारला.
हं.
डॉक्टर असं असं झालं म्हणून. डॉक्टर लगेच आले आणि ते सगळ्या डॉक्टरांना फोन केलं ऑपरेशनाचे हे करायला म्हणून.
हं. हं, हं.
आणि ऑपरेशन म्हणजे आम्हाला काय डेट दिली कितली 21ची, 21 डिसेंबर.
हं. हं. हं.
आणि आम्ही 12 तारखेला गेलो होतो.
हां.
मग ते तेव्हाच डॉक्टरने सांगितलं आता ऑपरेशन करूया म्हणून, आणखी काही उपाय नाही म्हणून, की नाही तर त्या बाळाला त्रास होणार म्हणून.
हं, हं. अरे, अरे, अरे!
मग आम्ही लगेच सांगितलं ऑपरेशन करा डॉक्टर म्हणून. आणि डॉक्टरने ऑपरेशन केलं आणि नंतर मुलगी झाली.
हं. अरे वाह! म्हणजे सीझर केलं. अच्छा. हां, हां, हां.
सिजर केलं केलं हा, मुलगी झाली.
हां. हां.
आणि तिचं प्रेशर तर देवातच नव्हता, तेवढाच होता 200च.
अरे! ओह! हां.
कमीच जात नाही. मग नंतर डॉक्टरने काय केलं, तिला इंजेक्शन काय मारून मारून 2 दिवस तसंच राहिलं आणि तिसऱ्या दिवशी झालं, कमी झालं.
हां. हं. हं, हं.
हां, तिसऱ्या दिवशी कमी झालं. पण आम्ही आलो, हे केलं तिसऱ्या दिवशी.
हं. हं, हां.
मग सांगायचं काय आहे की ते हॉस्पिटल गव्हर्नमेंट हे प्रायव्हेटचं हॉस्पिटल होतं आणि त्याची फी सांगितली होती की 1 लाख सांगितलं होतं.
हं. अरे! हां. हं. ओह! बापरे!
ऑपरेशनाचे आणि याचे म्हणून 1 लाख सांगितलं. आणि खरं सांगणार म्हणजे खरं सांगणं म्हणजे की माझ्याकडे फक्त 5,000 होते.
हं. बाई गं! हां.
माझ्याकडे 5,000 होते. आणि ते काय करतात की पैसे दिल्याशिवाय
हं.
हे बाळाला आणि आईला हे करत नाही, पाठवत नाही.
हां, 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 हां.
तसं आहे. मग आम्ही स्वामींना हाक मारली, स्वामी आता तूच बघ.
हं.
आणि मी कामाला होतो ना, तो तो पात्राव काय करतो की जास्तीत जास्त ॲडव्हान्स म्हणून 10,000 देतो.
अच्छा. हां, हां.
आणि जास्त देत नाही. पण मी स्वामींना हाक मारली आणि लगेच पात्र त्याला फोन मारला की असं असं झालंय असं म्हणून.
हां, हां. हां, हां, हां.
मग त्याने त्याने मला लगेच 50,000 पाठवले.
हां. बापरे!
त्याने 50,000 पाठवले.
<chuckles>
नंतर आमचे फॅमिली आहे, म्हणजे माझा मेव्हणा आणि भाऊ म्हणून सगळे करून 1 लाख माझे उभे झाले असेच.
हां. अरे वाह!
स्वामीमुळे ते पण माझं लगेच झालं.
हं. हां, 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 हां.
आणि आता ती मुलगी 1.5 वर्षाची आहे.
हं, हं.
पण ती स्वामी दिसला की ती वाकून नमस्कार करते.
हं. अरे वाह! किती छान. जन्मतःच ती सेवेत आली हां.
हां, जन्मता झाली. आणि आम्ही आता इकडे मठ-बीठ काही नाही, लांब आहे.
हां.
पण इकडे साईबाबाचं मंदिर आहे. आम्ही गुरुवारी साईबाबाच्या मंदिरात जातो.
हां.
ती उमेद, ती तिला इथली उमेद येते की मंदिरात गेल्यानंतर बाबा बाबा करतच असते.
हं. अरे वाह! किती आनंद असतो ना?
हां.
<chuckles> मस्त वाटतं ऐकायला.
मस्त आणि तिकडे इकडे घरी असली तर झोपते आणि तिकडे गेल्यानंतर झोप पण येत नाही तिला.
ओह! बघा. <chuckles>
हां, झोप पण येत नाही. आणि आता काय आहे, मी कामाला जातो ना, मी गाडीवरती असतो ना.
हां. बरोबर.
आल्यानंतर ती मला अशी फोन पण करायला देत नाही, काहीच नाही.
किती भाग्यवान दादा तुम्ही. <chuckles> खूप छान.
बरं हां.
हं, हं.
आणि ताई एक सांगायचं आहे की माझी माळ आहे ना, ती ओढता ओढता ना ओढून झाल्यानंतर ठेवत होता, ती तुटली.
हं. हां. काय बिघडतं त्याला? परत ते नवीन ओवून घ्यायची. काही नाही त्याला, काही बिघडत नाही.
परत हां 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 हां
खूप जणांचं होतं दादा तसं.
हां हां.
हां?
आणि ताई आणखी एक आहे की मी आता ना
हं. हं. हं.
स्वामी स्वामी सारामृत वाचत होतो ना, ते आता थोडे दिवस बंदच ठेवलं होतं.
हं, हं. का?
नाही, असं नाही की मुलीबद्दल हे करायला भेटलं नाही, त्यामुळे एक 8 दिवस बंदच होतं.
हं, हं, हं,
आता ते तिकडे साईडला होतं आणि मी पूजा करत होतो. तर मुलीने काय केलं की एक दिवस आणून मला दिलं.
हां. ओह!
एक दिवस आणून दिलं.
हां.
मी बोललो उद्या उद्या वाचतो, मग ठेवलं.
हं, हं. हां.
परत उद्या पूजेला बसलो की ती परत आणून दिलं मुलीने.
हां.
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 आणि तिसऱ्या दिवशी काय केलं की माझ्याकडे आणून दिलं आणि मी ठेवलं तिकडे, तर काढलं आणि सरळ पाण्यात टाकलं.
हं. हं. ओह!
मग मला वाटलं की यात म्हणजे काय आहे की हिला वाटतं की मी वाचत नाही म्हणून पाण्यात टाकलं असं.
हां, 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 हां.
मग त्या दिवशी मी काय केलं, मातसं पाण्यात टाकलं, जास्त नाही. मी काढलं आणि उद्या वाचतो म्हणून सांगितलं आणि उद्या म्हणजे गुरुवार होता त्या दिवशी वाचलं.
हां. हं.
म्हणजे 7 दिवस ते वाचलं आणि 7व्या दिवशी काय केलं,
हां. हं.
स्वामींना प्रसाद म्हणून आंबा कापला आणि ठेवलं.
हं. हां, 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 हां.
आंबा कापलं ठेवलं आणि मी पूजा बीज झाली आणि नैवेद्य दाखवला आणि मी बाहेर गेलो तुळशीला पाणी टाकायला.
हं. हं, हं.
तर आत येऊन बघतो तर एक चिमणी आली खायला.
ओह! बघा दादा, स्वामी कुठल्याही रूपात येतात.
हां, चिमणी आली खायला आणि चिमणी खाल्ली. मी व्हिडिओ पण केला तिचा.
मला पाठवा ना दादा तो. <laughs> किती छान वाटलं मला असं ऐकून.
हां, बरं. हां, आली आणि थोडं खाल्लं आणि गेली.
ओह! बघा.
आणि
स्वामींनी घेतला तुमचा प्रसाद.
हां. आणि ताई ती ना आता आमच्या घरी येते आणि घरटे बांधते.
बांधू दे ना दादा. चिमणीने घरटे बांधणं म्हणजे आपली वास्तू पवित्र होणं असतं. आलं का लक्षात?
आता ते एक दोन दोन दिवस
चिमणीचं घर खूप छान.
2 दिवस झाले येते ती.
हं.
हां.
नाही, चांगली गोष्ट आहे.
हां.
खूप छान दादा.
हं.
हं, मी शेअर करते.
आणि ताई ताई आणखी एक, मी दारू पित होतो ना.
हां. हां. पूर्वी का?
पूर्वी दारू पित होतो.
आता नाही ना?
नंतर नाही, आता नाही.
हां.
मी दारू पित होतो. आता काय केलं की मी तारक मंत्र चालू हे करतो.
हं. हां.
तारक मंत्र म्हणून पाणी घेतो आणि त्यामध्ये ना 5 तुळशीची पानं टाकतो.
हं, हं, हं. अच्छा.
आणि ते आता मी पितो.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणजे काय की माझा दारूचा पण हे होत नाही आता. लक्षात येत नाही.
बंद झालं ना? अच्छा. हां, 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 हां.
हं.
खूप छान, खूप छान दादा. मी शेअर करते हां.
हां. हां, बरं. स्वामी श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.